नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. मित्र हो, मी एक सर्वे सोशल मीडियावर एक आठवड्यापूर्वी टाकलेला होता. तो यूट्यूब, फेसबुक आणि माझ्या ट्विटरवर सर्वे होता आणि याच्यात मी प प्रश्न विचारलेला होता लोकांना की तुमच्या दृष्टीने एक विश्वासार्ह, विश्वासक असं नेतृत्व महाराष्ट्रामध्ये कोण आहे? तर त्याच्यासाठी जवळजवळ चाळीस हजार वोट झालेले आहेत आणि हा मोठा नंबर आहे, कारण सात दिवस मी सर्वे ठेवला होता. युजली मी दोन दिवस ठेवतो तर एक पंचवीस तीस हजार वोटिंग होतं, पंचवीस हजार. तर याला सात दिवस लागले. तर याचं वोटिंग जे झालेलं आहे ते मी तुम्हाला याच्यात सांगतो आहे. सर्वप्रथम मला एक माफी मागायची आहे. बाळासाहेब आंबेडकरांचे समर्थक जे आहेत यांच्या यांची मी सर्वप्रथम माफी मागतो, कारण बाळासाहेब आंबेडकरांचं नाव या सर्वेमध्ये नव्हतं आणि त्याला कारण आहे, मी काय मुद्दाम ते वगळलेलं नव्हतं. कारण मी सर्वेमध्ये जे आपल्याला अलाऊ असतात सोशल मीडियावर पोल करताना तुम्हाला अनकाउंटेबल नंबर ते घेऊ देत नाहीत, चार किंवा पाचच ऑप्शन्स पोलमध्ये टाकता येतात आणि त्यानुसार मला जे ऑप्शन्स अवेलेबल होते पाच, त्याच्यात मी तीन मुख्यमंत्री म्हणजे आत्ताचे आणि माजी जे आहेत दोन तीन चार चार मुख्यमंत्री शर इन्क्लुडिंग शरद पवार महाराष्ट्राचे, त्या लेव त्या लेवलचे लोक घेतले. एक काँग्रेस पक्षाचे नेते घेतले जे आता त्यांचे अध्यक्ष आहेत महाराष्ट्रातले, आणि अशामुळे माझा पाचवरच ऑप्शन संपले. मला ॲक्च्युली बाळासाहेबांना ॲड करायचं होतं, पण तो ऑप्शन मला नव्हता आणि सर्वे मला करायचाच होता. परंतु ज्या सर्वेच्या कमेंटमध्ये प्रचंड मोठ्या संख्येने लोकांनी जे मला फॉलो करतात किंवा माझा सर्वे ज्यांच्यापर्यंत पोचला त्यांनी बाळासाहेब आंबेडकरांचं नाव त्याच्यात घेतलं आणि ते म्हटलेत की यांचा ऑप्शन का नाही आहे, आम्हाला हे विश्वासू वाटतात. म्हणजे आता या सर्वेमध्ये जे टॉपर आहेत ते मी सांगणारच आहे तुम्हाला, यांच्याशी कॉम्पिटिशन करणाऱ्या इतके लोक या सर्वेमध्ये बाळासाहेब आंबेडकरांचं नाव घेत होते. हे मला सगळ्यात आधी क्लिअर करू द्या. मग मी आता तुम्हाला सर्वेचे रिझल्ट सांगतो. सगळ्यात जास्त वोटिंग या सर्वेमध्ये मिळालेलं आहे. एटी फाईव्ह पर्सेंट लोकांना, या सर्वेतल्या लोकांना वाटतं की विश्वासार्ह नेता महाराष्ट्रामध्ये आज की ज्याच्यावर विश्वास ठेवता येईल असा हे उद्धव बाळासाहेब ठाकरे आहेत, एटी फाईव्ह पर्सेंट. आणि लक्षात घ्या, आता एटी फाईव्ह शंभरमधले जर एटी फाईव्ह यांच्या खात्यात गेलेले आहेत तर उरलेले जे नेते आहेत यांना खूप कमी आहेत. याच्यात दोन नंबरवर जे नेते आहेत ते माजी मुख्यमंत्री, माजी कृषीमंत्री शरद पवार यांना सात टक्के लोकांनी पसंती दिलेली आहे या चाळीस हजारामध्ये. फडणवीस जे सध्या उपमुख्यमंत्री आहेत त्यांना तीन टक्के लोकांनी पसंती दर्शवली आहे.
आत्ताचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना तीन टक्के लोकांनी पसंती दर्शवली आहे आणि काँग्रेसचे जे नेते आहेत नानाभाऊ पटोले यांना दोन टक्के लोकांनी पसंती दर्शवली आहे. तर सगळ्यात जास्त लोकांना आज आश्वासक विश्वासार्ह चेहरा महाराष्ट्रामध्ये उद्धव बाळासाहेब ठाकरे वाटत आहेत, अकॉर्डिंग टू my सर्वे. या चाळीस हजार आणि चाळीस हजार हा साधा आकडा नाही. लोक लोकसभेचे आणि विधानसभेचे ओपिनियन पोल्स करतात तेव्हा काही हजार फक्त लोकांना विचारतात त्या त्या मतदारसंघात आणि त्याच्यावरून तिथला पोल डिक्लेअर करून टाकतात. चाळीस हजार हा मोठा नंबर आहे. तर याच्यानुसार आजचे सगळ्यात विश्वासार्ह नेता हे उद्धव बाळासाहेब ठाकरे या सर्वेप्रमाणे लोकांना वाटतात. पुन्हा सांगतो की जर मी प्रकाश आंबेडकरांचं ऑप्शन याच्यात ठेवलं असतं तर उद्धव साहेबांसोबत कॉम्पिटिशनला प्रकाश आंबेडकरच होते आणि त्यांच्यामध्ये कोण राहिलं असतं जास्त विश्वासार्ह आश्वासक हे मला सांगता येणार नाही, कारण मी तो तसा सर्वे केला नाही आहे. तर प्रकाश आंबेडकर हे देखील अत्यंत लोकप्रिय आहेत सोशल मीडियावर आणि त्यांचा एक खूप मोठा फॉलोअर ग्रुप आहे, फॅन ग्रुप आहे आणि त्यांना विश्वासार्ह आश्वासक मानणाऱ्या लोकांचा हा ग्रुप आहे. आणि पुन्हा त्या या लोकांची माफी मागतो मी, ज्यांना ज्यांना प्रकाश आंबेडकरांना वोट करायचं होतं आणि त्यांना करता आलं नाही, तुमची माफी मागतो. तर हा सर्वे प्लीज तुम्हाला आवडत असेल, याचा रिझल्ट आवडत असेल तर शेअर करा आणि लाईक करा आणि इतरांना तुमच्या ग्रुप्समध्ये, व्हॉट्सअप्समध्ये वगैरे तुम्हाला ज्या माध्यमातून ही माहिती पसरवता येईल ती पसरवा, कारण गोदी मीडिया हे आपल्याला दाखवणार नाही की लोकांचं मत काय आहे. हे जे सगळे लोक जे आहेत समाजामध्ये, मराठी लोक, यांचं मत काय आहे हे आपल्याला अशा सर्वे आपण जेव्हा लोकांमध्ये सर्वे करू, हे लोकांना विचारू तेव्हा आपल्याला कळेल, परंतु गोदी मीडियात येणार नाही, म्हणून शेअर करा. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय, जय भीमराय.